त्यांना बाजार समितीचे लायसन दिलेले नाही. नियमाप्रमाणे व्यापारी आडते यांना गाळा असल्याखेरीज व्यापार करता येत नाही. तसेच एका गाळ्या व्यवसाय करू शकते, तरी गाळ्यांची संख्या आणि व्यापारातील सगळे मुद्दे या ठिकाणी वाचून दाखवले. सगळे मुद्दे वाचून दाखवले. व्यापार मतदारसंघातील काही जणांचे ट्रक ट्रॅक्टरचे व्यवसाय आहेत, जेसीबीचे व्यवसाय आहेत, काही शिक्षक आहेत, असे समावेश केलेला आहे. त्यामुळे ते सर्व रेकॉर्ड तपासणी करून या बोगस मतदारांची यादी, बोगस मतदारांची नावं त्यामधून वगळण्यात यावी आणि जे खरे व्यापारी आहेत त्यांची नावे समाविष्ट करावी अशा पद्धतीची हरकत घेतलेली आहे. त्याची सुनावणीसाठी नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. ही व्यापारी मतदारसंघाची. हमाल तोलार मतदारसंघाची नागे सांगा.
काढा सगळं.
माईक काय
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी याची मतदार प्रारूप यादी जी प्रसिद्ध झाली होती, त्या प्रारूप यादीमध्ये प्रामुख्याने आम्ही हमाल तोलार आणि व्यापारी या दोन मतदारसंघामध्ये, त्याचबरोबर काही सोसायटी मतदारसंघामध्ये नावं चुकल्याच्या वगैरे हरकती दाखल केलेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आदरणीय सोपल साहेब, आदरणीय विश्वासभाऊ, आदरणीय जीवनदत्त आरगडे आणि सर्व आमची टीम उपस्थित आहे. आत्ता वकील साहेबांनी व्यापारी मतदारसंघातल्या हरकतीच्या अनुषंगाने सांगितलं. हमाल तोलारांच्या मतदाराची जर यादी पाहिली आपण तर त्या ठिकाणी यादीमध्ये आम्ही चारशे अठ्ठेचाळीस लोकांवर हरकती घेतली. की चारशे अठ्ठेचाळीस लोक बोगस पद्धतीने ह्या यादीत घातले. आता ह्या यादीत घातलेल्या लोकांचं जर त्या ठिकाणी आपण अवलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की प्रत्यक्षात हे हमाल आहेत का. गावामध्ये स्टार्चचे कपडे घालून बुलेट फिरणारे लोक या हमालांच्या यादीत आहेत. त्याचबरोबर बार्शी तालुक्यात कमी पडतात की काय म्हणून परांडा तालुक्यातल्या सत्तर टक्के लोकांचा यामध्ये समावेश केलाय. सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे, कदाचित नेतृत्वाचा त्या तालुक्यातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांवर देखील विश्वास नसावा म्हणून करता त्यांनी परांडा तालुक्यातले स्वतःचे नातेगोत्यातले लोक, वतावळ्यातले लोक असे या यादीमध्ये समाविष्ट केले. या हमाल तोलाराच्या यादीमध्ये त्या ठिकाणी प्रारूप जो नावाचा समावेश केलेला आहे, त्या नावाचा समावेश करत असताना जे मंडळांनी निर्धारित केलेले, विहित केलेले नियम आहेत, ते नियम डावलून त्या ठिकाणी बायलॉज डावलून नोंदी घेतली.
बाय
आता जिथं प्रॅक्टिकल लोक काम करतायत, जे पाठीवरती पोतं घेऊन हमाली करतायत, वारणी, ता तोलार या पद्धतीच्या.
बहुतांशी या व्यापारी हमाल मतदारसंघातली बोगस नावं किंवा खरोखरी जे काम करतायत त्यांची नावं वगळणे असा प्रकार या प्रारूप यादी जी बार्शी मार्केट कमिटीने डी डी आर ऑफिसला पाठवली त्यामध्ये जे असं निष्पन्न झालं आहे त्याविरुद्ध आम्ही बऱ्याच लोकांनी हरकत घेतलेली आहे. आणि का जे अनेक ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात, शिक्षण संस्था असो किंवा मार्केट कमिटी स्वतः असो, अशा कर्मचाऱ्यांची नावं सुद्धा या दोन्ही याद्यामध्ये घातलेली आहेत. आता जे शिक्षक आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, उदाहरण मी नाव नाही घेणार आता, पण एक केमिस्ट आहे, इंजिनियर, इंजिनियर नाही केमिस्ट आहे, राहतो पुण्याला, त्याचा हमालाच समावेश आहे.
म्हणजे कुणाचं अपग्रेडेशन डिग्रेडेशन आहे हे कळेना गेले. त्याचं नाव हमालात आहे. जो शिक्षक आहे त्याचंही नाव हमालात आहे. हा म्हणजे हमाली करतो या यादी मतदार यादीत आहे. शिक्षक आहे, रोज अकरा ते पाच ज्यांची ड्युटी आहे त्यांचं नाव व्यापारी यादीत आहे की जे शासनाच्या अनुदान पगारापोटी घेतात. दुसरं पण शिक्षक आणि तिसरं पण शिक्षक आहे आणि त्यांची नावं व्यापारी मतदारसंघात. व्यापारी नसतानाही अशी अनेक नावं समाविष्ट केली आणि जे खरोखरी व्यापार करतात सेस त्यांची अनेकांची नावं केवळ संशयापोटी की हे विरोधात जातील असा अशी कल्पना करून त्यांचं अनेकांचं लायसन रिन्यू केलं नाही पण सेस भरतात, ती नावं ह्याच्यात आहे. व्यापारी मतदारसंघातनं वगळले. त्यातलं मोठं उदाहरण म्हणजे आपल्या रातंजाचे ते व्यापारी मतदारसंघातनं संचालक म्हणून निवडून आले. कालपर्यंतच्या मिटिंगचा अजेंडा त्यांना आहे, ते मिटिंगला हजर आहे आणि त्यांचंच नाव व्यापारी मतदारसंघातून वगळलेलं आहे. जर त्यांचं वगळलेलंच होतं, अनेक वारणी काम वर्षानुवर्ष काम करतात, त्यांच्या लायसन आहे, पावती आहे, त्यांची सुद्धा पंचावन्न आहे. तिथे मी म्हणलं तुम्ही रितसर तक्रार करा. तक्रार केली म्हणजे जे काम करताय, ज्यांना लायसन दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही वगळता. हा एकंदर ज्याला आपण फाल्स डॉक्युमेंट किंवा फोर्जरी या प्रकारात मोडणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळं संबंधित अशी यादी पाठवणाऱ्या सचिवाविरुद्ध फौजदारी दाखल करावी अशी सुद्धा मागणी आम्ही डी डी आर साहेबांकडं जे याचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे तर केलीच आहे, पण प्रधान सचिव पणन आणि सहकार यांच्याकडे सुद्धा आम्ही या प्रकारच्या सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. या निमित्तानं मला असं वाटतं की हे जे तालुक्याच्या बाहेरची नावं, आता काही तालुक्याच्या बाहेरची लोक खरोखरी पूर्वीपासून दहावीस लोक आहेत तिथे व्यापार करणार, वर्षानुवर्ष करतात, पण ज्यांनी मार्केट यार्डाचं तोंड बघितलं नाही किंवा कुठल्या व्यापाऱ्यांनी कुठं काय त्यांचा पुरावा नाही काय नाही, अशी लांबून लांब लांबची माणसांची नावं हमालांच्या मतदार यादीत किंवा व्यापाऱ्याच्या मतदार यादीत पर तालुक्यातली ही घातलेली आहे. मला वाटतं बहुतेक लोकसभेच्या निकालाचा धसका घेऊन आपल्याच कार्यकर्त्यांवर ज्यांचा विश्वास राहिलेला नाही याचं हे निदर्शक आहे. याच्यातनं हेच निदर्शन असं येतं की तुमचा तुमच्याच माणसावर विश्वास नाही म्हणून बाहेरची नावं तुम्हाला घालायची पाळी आली, किंवा अख्खा यार्डात फक्त दत्तनगर आणि राऊत चाळीतलीच माणसं व्यापार आणि हे करतात.
एका कुटुंबातले दहा दहा
एका कुटुंबात आठ आठ दहा दहा माणसं हमालाच्या यादीत, व्यापाऱ्याच्या यादीत, असा सगळा हा घोळ करून ठेवलेला आहे. त्याला जबाबदार हे मार्केट कमिटीची प्रारूप यादी.
नाही, त्याचे काय ते झालं का?
सगळं.
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या ज्या काही हरकती घेतल्या गेल्या, उल्लेख साहेबांनी साहेबांनी आता या ठिकाणी केला. ही निवडणूक खऱ्या अर्थानं दोन वेळा त्याला मुदतवाढ मिळाली आणि आता ही तिसऱ्यांदा निवडणूक जाहीर झाली. मार्केट कमिटीची नेमकी काय परिस्थिती आहे, व्यापारी तिथले कुठल्या वातावरणातनं तिथं व्यापार करतात, कसं दहशतीचं वातावरण आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणुकीला सामोरं जाण्याची हिंमत नसल्यामुळं ही सगळी बोगस नावं लावून निवडणूक जिंकायच्या दृष्टीनं हा केलेला अतिशय एक लाजीरवाणा प्रयत्न आहे. गेल्या निवडणूक लागण्या लागल्यापासून अनेक सोसायट्यांच्या निवडणुका मधल्या काळात झाल्या. बऱ्याच ठिकाणी गावागावामध्ये तडजोडी करून त्या निवडणुका या तालुक्यामध्ये पार पडलेल्या आहेत. अनेक ठिकाणी काही बिनविरोध निवडणूक झाली की जायचं सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांना हार घालायचे आणि ही सोसायटी आमची आली, असंच आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे. परंतु ज्या वेळेस त्याच्यावर या आठ दहा दिवसात यादीवर नजर टाकली, निश्चितपणानं निवडणूक आज या हरकतीमुळं पावसामुळं लागेल नाही लागेल काय होईल आज माहित नाही. एवढं निश्चित सांगतो, जर निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तर निश्चितपणानं महाविकास आघाडी ज्या आता लोकसभेची निवडणूक पाहिली ती खरी सुरुवात करून दिलेली आहे लोकांनी, आणि तशीच भावना त्या ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सोसायटीचे सदस्य असतील, हे आज या ठिकाणी सर्व आम्हाजवळ बोलून दाखवत आहेत.
ज्या काही आपल्या सोसायट्या आहेत, गेली अनेक वर्ष दिवसापासून आपण बघतोय, एवढ्या सोसायट्या आमच्याकडे आहेत, एवढ्या ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत, पण तशी परिस्थिती निश्चितपणानं नाही. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली की आपल्याला सर्व चित्र आमच्या सोसायटी आमच्या संपर्कात आलेली आहे. ही अशी वस्तुस्थिती आज खेळून यापूर्वी चाललं, पण आता इथून पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी अजिबात चालू दिल्या जाणार नाहीत आणि खपवूनही घेतल्या जाणार नाहीत. आम्ही स्ट्रॉंगपणानं त्या दिवशी सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित जाऊन हे सगळे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, त्याच्यावर निर्णय निश्चितपणानं आमच्याच बाजूनं होणार याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आणि ते झाल्यानंतर निवडणुकीचं घोडा मैदान जवळच आहे. अतिशय ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या निवडणुकीत उतरणार. या तालुक्यातला शेतकरी आणि व्यापारी, हमाल तोलार यांच्या हिताचं दृष्टीनं ह्यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी ही निवडणूक आम्ही जिंकणार, एवढंच आज या निमित्तानं मी सांगतो.
वकील साहेब.
उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार याद्यांचं प्रारूप जाहीर करण्याचा जो कार्यक्रम असतो हा तांत्रिक असतो. मुळात निवडणूक ही कोणत्याही संस्थेची निवडणूक ही त्या संस्थेमध्ये लोकशाही असावी, निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वांना सहभागी करून घेतलं जावं आणि सर्वांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आपल्या बाजार समितीमध्ये विविध विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे त्यांना प्रातिनिधिक दिलेलं आहे प्रतिनिधी म्हणून, ग्रामपंचायत मतदारसंघातले ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांनाही काही त्यात प्रतिनिधी म्हणून घेतलं जातं, आडत्या व्यापारी, हमाल तोला अशा सगळ्यांचं मिळून ते संचालक मंडळ बनतं, जेणेकरून शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, तिथल्या हमाल तोलारांचा, आडत्या व्यापाऱ्यांचा असा समन्वय साधला जाऊन ती संस्था व्यवस्थित चालावी म्हणून प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं गेलं. आता मूळ काय झालं की ग्रामपंचायतीचा मागच्या वेळेला शेतकऱ्यांना अधिकार दिले, ते परत काढून घेतले. आता पुन्हा जुन्या प्रकारची प्रातिनिधिक असणारी ही जनरल इलेक्शन म्हणता येणार नाही, हे सर्वसाधारण इलेक्शन नव्हे तर हे प्रातिनिधिक इलेक्शन असतं. अशा वेळेला काय होतं की यांना ज्या लोकश आता लोकसभा निवडणुकीचा जो ट्रॉमा झाला, वास्तविक पाहता अपेक्षित असतं दोन पाच हजाराचा फरक, दहा पाच हजाराचा फरक अपेक्षित असतो कुठल्याही एखाद्या कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये, पण इतका अनपेक्षित फटका बसला विरोधकांना, त्याची खूप कारणं आहेत की एकतर सत्तेचं केंद्रीकरण केलं, सगळी सत्ता घरात घेतल्या. पूर्वी आता बाजार समितीवर ज्यांचं नेतृत्व आहे ते आमदार राऊत, त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा त्यांची ज्या बैठकी चालू होत्या त्यावेळेला त्यांनी, मला वाटतं दैनिक पुढारीला मी बातमी वाचली होती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला मी चेअरमन बनवणार नाही. पहिल्यांदा त्यांनी, आता कुणाला आठवते का बघा, कर्मधर्म संयोगानं परिस्थिती अशी आली, मागच्या वेळेला काय झाले आपण सर्व जाणता, मात्र स्वतःच्या मुलाला चेअरमन त्यांनी तिथं नेमलं. तिथपासून हा सत्तेचं विकेंद्रीकरणाच्या ऐवजी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचा प्रवास सुरू झाला. बरं, स्वतःची खाजगी बाजार समिती आहे ज्याचं गोडाऊन करून ठेवलंय, आणि सरकारी बाजार समिती ही परत अजून ग्रॅब करायची, ती हायजॅक करायची. बरं, हायजॅक करायची राऊत की शेतकरी, त्यामुळं व्यापारी मानसिकतेचा किंवा फारच नफेखोरीच्या मानसिकतेचा व्यक्ती त्याच्यावर असं त्या कायद्यात अभिप्रेत होतं. आणि म्हणून जाधव वकील साहेबांनी जे उमेदवार त्या हरकतीमध्ये असं होतं, उमेदवारी लढवू नये तर ती अपात्र. एक आरती असेल तरी त्याचं व्यापारी मानसिकता असते आणि व्यापाऱ्यांना प्रोटेक्ट मानसिकता असते, त्यामुळे व्यापाऱ्याला शेतकरी मतदारसंघात बनवून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तो करू शकत नाही. त्यामुळे ते तांत्रिकदृष्ट्या तो अर्ज बाद व्हावा म्हणून हरकत घेतली होती. हरकतमध्ये मुद्दा असा होता की तुम्ही स्वतः व्यापारी पेढी आहे का, एक पेढी म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे व्यापारी परवाना असतो, आपलं अनुज्ञप्ती म्हणतो आपण त्याला आरतीची, यांच्याकडे तर स्वतःची खाजगी बाजार समिती होती त्या काळात, ज्या बाजार समितीला पणन पणन संचालकाची परवानगी. बाजार समिती म्हणजे ती काही बाजार समिती नाही, ते बोर्ड जे नाव आहे तो बोगस आहे, त्याचं नाव कंपनी. बाजार समिती हे जे म्हणतात ना ते मूर्खात एक पेढीवाला होता आपल्या बँक बँक पेढी, आणि लोक आपलं धुणं घेऊन यायचे बँकेत डिपॉझिट करायला जायचं. तशा पद्धतीनं त्या खाजगी मार्केटिंग प्रोडक्ट बाजार समिती या नावाची आवड स्वतःचं गोडाऊन तयार केलं, स्वतःचा व्यापार, आणि जिथं अवाजवी हस्तक्षेप व्यापारी तर तिथं कुणालाही न्याय मिळणं अभिप्रेत असतो, तर प्रभाव पडतो, प्रॅक्टिस ट्रेडिंग होत नाही. आणि आता हे जे नवीन काढलंय, आता हे पात्र गुन्हा, मुळात काय असतं, एखादा कोणताही कागद जर आपण सत्यप्रतिज्ञेवर एखाद्या सरकारी आणि जर त्याचं पूर्ण उत्पन्न त्याच्यावर अवलंबून आहे का? अशा जसं आता त्या मत्स्य संस्थेमध्ये पण काही ठिकाणी तसं आहे की त्याचं उत्पन्न पूर्ण उपजीविका त्याच्यावर अवलंबून असली पाहिजे. तर हे तांत्रिकदृष्ट्या कायद्यातल्या लूपहोलचा एकतर गैरफायदा घेण्याचा हा प्रकार आहे आणि नैतिकता संपल्याचा हा एक निदर्शक आहे की ज्यास आपली नैतिकता संपते आणि ज्यावेळेला आपल्याला वाटतं की काय असतं की कोणताही नेता हा कुटुंब प्रमुखाप्रमाणे वागला पाहिजे. कुटुंब प्रमुख कसा असतो की कुटुंबातल्या सगळ्या लोकांना कुटुंबाचा लाभ देतो. जसं जुनं आपल्याकडे कारभारी असायची मोठ्या घरात, तर कारभारी हा कारभारी काय स्वतःच दही स्वतःच लोणी एकटाच खातो, इतर जे आहेत त्यांना ते ताकाचं मोरा सुद्धा दाखवायला तयार नाही. अशा पद्धतीनं हे झालंय. आता मी त्या नेतृत्वावर व्यक्तिशः बोलतो कारण लोकांना स्पष्ट बोललेलं जरा कळतं आणि मला स्पष्ट बोलल्याशिवाय जमत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं काय, दोन वेळा आतापर्यंत मागच्या मागं आता सा साधारणपणे आमदार राऊत हे दोन टर्म विधानसभा सदस्य झाले. पहिली पाच वर्ष एकदा त्यांनी घाल घालवली म्हणजे वाया पण घालवली आणि त्यांनी ते सत्तेत होते. आताची पाच वर्ष, ह्या दोन पाच वर्षामध्ये म्हणजे एका दशकामध्ये ते विधानसभा सदस्य म्हणून आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला कर्मधर्म संयोगानं आणि अपघाताने गेले. या दहा वर्षामध्ये ते फक्त विधानसभेमध्ये दोन वेळा बोललेलं मला आठवतंय, बाकीचं आठवत असेल तर तुम्ही संदर्भ द्या. पहिल्यांदा बोलले रामदास शेळके माझ्या पोरावर गुन्हा दाखल करते आणि त्यापासून मला वाचवा फडणवीस, पहिला. आणि दुसरा आता परवा बोलले की ते अनिल काकाची कुठेतरी एक संस्था आहे, त्यांना काही कुठला ठेका असेल मत्स्य संस्थेचा, त्याच्यासाठी बोभाटा त्यांचा तिथं चाललाय की पुटसूट. अरे तुमच्याकडे किती इतर आहे लाभ, ते लाभ सोडले, ते अनिल काकाच्या मागं लागले. त्या अनिल काकासाठी दुसऱ्यांदा तोंड उघडलं. म्हणजे लोक आता मला सांगा, बार्शीतली एम I D C, बार्शीतले कितीतरी प्रश्न प्रलंबित आहेत. इथल्या बार्शी टेक्स्टाईल मिलचा प्रश्न प्रलंबित, दोनशे पोरांनी रिक्षा चालवायला सुरू केली त्यातल्या कामगारांनी. रोजगार निर्मितीच्या बाबतीत पहिल्यांदा ज्यावेळेस ते एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार साली आले होते त्यावेळेस सांगितलं होतं की दीड पंधराशे लोकांना रोजगार देतो. दीडशे लोकांना रोजगार दिला संभाजीनगरच्या. फक्त सकाळी एक लातूर गाडी येते, दोन दोन भाडी मारते तर घरी जाऊन झोपते. याच्या पलीकडे रोजगार देऊ शकले नाही. तर आता ह्या व्यक्तिगत टिपाटिप्पणीपेक्षा आजचा जो मूळ विषय आहे त्या मूळ विषयाकडं मी येतो की हे तांत्रिकदृष्ट्या तरी हा जो काय प्रयत्न केलाय हा बुडत्याचा पाय खोलात होणार आहे. त्यांना आहेत त्यात एखादा प्रतिनिधी कमी जास्त तांत्रिक, पण हे काही टेक्निकली टिकणार नाही. ज्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलंय त्याच्यावर गुन्हा नोंद होईल, फौजदारी पात्र गुन्हा आहे हा, कारण ही फॉर्जरी आहे.
आणि ज्यांनी ते नाव ॲफिडेव्हिट व्हेरिफिकेशन न करता समाविष्ट करून घेतले त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा ह्याच्यात गुन्हा नोंद होईल. टेक्निकली तर हे टिकणार नाही, पण फौजदारी पात्र सुद्धा घटना होईल. त्यामुळे जे ज्या लोकांनी याच्यामध्ये आपली नावं आहेत त्यांना उदगुले होत असतील, मला मतदार झाले, मतदार झालं म्हणजे काय ताम्रपत्र मिळत नाही, मतदार झालं म्हणजे तुम्हाला तिथं हक्क नाही, तुम्ही व्यापारी झालात तर हाय ती शिक्षकी पेशा सोडून बसायला लागेल जामीनसाठी फिरत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आपली खोटी नावं घातलीत त्यांना माझं आवाहन आहे, आपापली नावं त्यातून वगळून घ्या, उगीच दुसऱ्यासाठी आपण मिशा काळ्या करू नका पांढऱ्या झालेल्या. असं या पत्रकार परिषदेनिमित्त मी आवाहन करतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आणि बाजार समितीची गरिमा टिकवण्यासाठी, कारण बाजार समिती ही आपली लातूर शंभर किलोमीटर आहे, त्याला बार्शी रोड म्हणतात. तिथं अलीकडे तेर तेर ढोकी भरपूर गाव आहे, पण त्याला बार्शी म्हणतात, बार्शी रोड म्हणजे बार्शीला बाजार समितीचा तो गरिमा होतो. बीड शंभर किलोमीटर आहे, बीडमध्ये येताना कितीतरी गाव आहेत, आडवळणी गाव आहे, काही सरळ नाही, तरी पण बीडला बार्शी रोड आहे पाच किलोमीटर, लातूरला बार्शी रोड आहे. कराडवरून सातारा सांगलीवरून बाजारपेठ आपली फार महत्त्वाची बाजारपेठ आहे. आणि खाजगी बटीक असल्यासारखी संस्था करून ठेवली, कित्येकांचा तिथं बोबाटा सुरू आहे, दोन चार माणसं तिथं असे नेमले की ते त्यांना तिथं आता ते चमचेगिरी कारभारीच ते झालेले आहेत. त्यामुळं अशा लोकांना या प्रक्रियेपासून दूर ठेवणं आणि त्यासाठी लोकशाही तिथं असावी आणि आपल्या इथं व्यापार उद्यम नीट वाढावा, व्यापाऱ्यांना फेअर ट्रेडिंग करता यावी, शेतकऱ्यांना तिथं लाभ व्हावा, या भावनेतून आम्ही सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे काही भूमिका पार पाडता येतील ते आम्ही पार पाडू.
कुणाला विचारायचं आहे?